जळगाव जिल्ह्यात गेल्या काही दिवसात अवैध गौण खनिज वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी गेलेल्या महसूल पथकावर भ्याड हल्ला करण्याच्या घटना घडल्यात. हल्ला करणारे अवैध गौण खनिज वाहतूक करणाऱ्या आरोपी यांना अटक करण्यात आली नाही. जोपर्यंत त्यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार आहे. जिल्हा ग्राम महसूल अधिकारी संघटनेच्या वतीनं लक्षणीय धरणे आंदोलन करण्यात आलेलं आहे. चोपडा तहसील कार्यालयाच्या आवारात ग्राम महसूल अधिकारी यांनी आजपासून हे धरणे आंदोलन आणि कामबंद आंदोलन सुरू केले. जोपर्यंत हल्लेखोरांना अटक करून त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई होत नाही तोपर्यंत ग्राम महसूल अधिकारी यांचं आंदोलन सुरू राहील असं ग्राम महसूल विभागाच्या वतीनं सांगण्यात आलंय.
दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पिंपराडा येथील ग्राम महसूल अधिकारी यांच्यावर वाळू माफिया यांनी केलेला हल्ला आणि दिनांक सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मांडळ तालुका अंमळनेर या ठिकाणी ग्राम महसूल अधिकारी आणि मंडळ अधिकारी यांच्या पथकावर वाळू माफियांनी हल्ला केलेला होता. त्या हल्ल्याच्या अनुषंगाने त्या हल्ल्यातील जे आरोपी आहेत त्या आरोपींना अजूनपर्यंत अटक झालेली नाही आहे. या गोष्टीच्या निषेधार्थ म्हणून माननीय जळगाव जिल्हा तलाठी संघाचे अध्यक्ष आणि तलाठी संघ यांच्या निर्देशानुसार आज आजपासून लाक्षणिक उपोषण आणि लेखणी बंद आंदोलन चोपडा तालुका ग्राम महसूल अधिकारी संघ यांनी पुकारलेला आहे. या ठिकाणी जोपर्यंत या दोन्ही हल्ल्यातील आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत हे उपोषण आणि हे लेखणी बंद आंदोलन कायम राहील. या लेखणी बंद आंदोलनामुळे व उपोषणामुळे जे काही सर्वसामान्य शेतकरी बांधवांची अडचण निर्माण होणार आहे त्याबद्दल संपूर्ण जळगाव जिल्ह्यातील ग्राम महसूल अधिकारी आणि मंडळाधिकारी दिलगिरी व्यक्त करतो. परंतु ही मागणी अतिशय न्याय आहे आणि आमच्या सर्व ग्राम महसूल अधिकारी आणि तलाठी संघाला सुरक्षिततेसाठी या आरोपींना अटक होणे आवश्यक आहे. यांना जर अटक झाली नाही तर पुन्हा असा हल्ला घडणार नाही हे आपण म्हणू शकत नाही. म्हणून हे लाक्षणिक उपोषण आणि लेखणीबंद कामबंद आंदोलन आमच्या संघटनेने पुकारलेलं आहे. धन्यवाद.